बाळा, तुला वाटत असेल की हा ऑनलाईन आलेला संदेश पूर्णपणे खोटा आहे, पण मला माहीत आहे माझ्या लेकरा, तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, भरवसा आहे, म्हणूनच तू हा संदेश आता शांत चित्ताने मन लावून पाहत आहेस. हा संदेश शेवटपर्यंत तू ऐकावेस अशी माझी इच्छा आहे. बाळा, तू मागील काही काळापासून खूप हैराण झाला आहेस, तेही आमच्यापासून लपलेले नाही, कारण ती तुझी अशी भोग होती किंवा ती अशी परिस्थिती होती, ती तुला आता भोगायचीच होती, म्हणून तू आता आमच्याकडे आला आहेस. तेव्हा तू कोणतीही चिंता करू नकोस. होय बाळा, आता तू चिंता करू नकोस. तुझ्या सर्व संकटांना, सर्व दुःखांना मी स्वतः पळवून लावणार आहे. तुझा आमच्यावर विश्वास आहे ना? मग झालं तर तू तारक मंत्राचे तीर्थ बनवतोस, तेही माझ्या साक्षीने. होय बाळा, ते तारक मंत्राचे जल पूर्ण यश मिळवून प्रगती प्राप्त करून देणार आहे तुला. तू फक्त माझे चिंतन कर, माझे नामस्मरण कर. बाळा, तुझा विश्वासच तुला माझ्यापर्यंत घेऊन आलेला आहे. आता तू कोणत्याही परिस्थितीला घाबरू नकोस, कारण आता इथून पुढे प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबतच तुझ्या पाठीशी असणार आहे. जर तू सहमत असशील तर देव माझ्या पाठीशी असे टाईप कर आणि लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. स्वामी भक्तांनो, आपल्याला माहीतच आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामांचा 14 वर्षाचा वनवास ठरला होता. माता सीताने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली, पण लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मण सुद्धा कसा बरं श्रीरामांपासून दूर राहील. लक्ष्मणने माता सुमित्राकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्याची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जातच होता. पण मनामध्ये हा विचार त्याच्या येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला, पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची, आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल, आणि जर सांगितलं तर बरोबर येण्याचा ती हट्ट करेल, असं लक्ष्मणाच्या मनामध्ये असंख्य चिंता होत्या. असा विचार करत करतच जेव्हा लक्ष्मण त्याच्या पत्नीच्या कक्षामध्ये गेला तेव्हा लक्ष्मणने पाहिलं की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्यांची वाट पाहतच होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करणं तुम्ही सोडून द्या, तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करत राहा, यातच तुमचं भलं आहे आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणताही खंड पडू देऊ नका, कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्या बरोबर येण्याचा हट्ट सुद्धा करणार नाही. लक्ष्मणला बोलायला संकोच वाटत होता, पण लक्ष्मणच्या काही बोलण्याआधीच सगळं संकोच उर्मिला स्वतःनेच दूर केलेला. हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्या आधीच पत्नीने त्याच्या मनातील गोष्टी ह्या ओळखून घ्यायला पाहिजे आणि त्याला संकोचातून बाहेर काढायला पाहिजे. त्याच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणाचे डोळे भरून आले.
त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणचे श्वास कधीही थांबू देऊ नकोस. लक्ष्मण तेथून तेव्हा निघून गेले. 14 वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. ते कठोर तप होते झोपेचे. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असत. त्यामुळे लक्ष्मणने झोपेची देवी निद्रादेवीकडून वरदान मागितले होते की संपूर्ण वनवासातील 14 वर्ष त्यांना झोप येऊ नये, कारण सकाळी, दुपारी, संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा त्यांना करता यावी, हाच त्याच्या मागचा उद्देश होता आणि त्यांना संकटापासून वाचवता यावे. निद्रादेवीने लक्ष्मणाच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिले होते. पण एक अट सुद्धा ठेवली होती की लक्ष्मणाच्या बदली दुसऱ्या कोणीतरी 14 वर्ष झोप घ्यावी. असं म्हणतात की ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलेने घेतली होती. 14 वर्ष उर्मिला झोपून राहिली, त्यामुळेच लक्ष्मण 14 वर्ष जागे राहू शकले. उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे 14 वर्ष झोपून राहिली. असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता, ज्यावेळी उर्मिलाला जाग आली होती. हे तर सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून त्यांनी आणला तेव्हा मध्ये त्यांना अयोध्याच्या वरून यावं लागलं होतं. तेव्हा भरतने राक्षस समजून हनुमानावर बाण चालवला होता आणि हनुमान खाली पडले होते. जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने पाहिले की भरतला सगळी कहाणी तेव्हा समजली आणि कशा प्रकारे मेघनाथने बाणाने लक्ष्मणावर हल्ला केला. त्यामुळे लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणासाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते. जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती. आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग लक्ष्मण शिवाय अयोध्यामध्ये पाऊल ही ठेवू नको. आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा ती म्हणाली, हे हनुमाना, रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे, मी त्याला सुद्धा वनामध्ये पाठवेल. माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठीच तर जन्मलेली आहेत. मातांचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिलं तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे, हिला हिच्या पतीची कसली चिंता का नाही, प्राणांची काही चिंता नाही का? खरं तर जेव्हा उर्मिलाने ऐकलं की तिचे पती लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहे. तेव्हा ती उभी राहून हनुमानाला पाहू लागली. जेव्हा हनुमानाने उर्मिलाला विचारले की तुला तुझ्या पतीची चिंता नाही का? तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे? तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहे. सूर्योदय होताच सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली की हनुमान, मला कशाची चिंता? मी का चिंता करू? मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही, मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल? जोपर्यंत मी लावलेला दिवा विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राण सुद्धा जाणार नाही. आणि ती हसत हसत तिथून निघून गेली. त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन लंकेला पोहोचले. तेव्हा लक्ष्मणचे प्राण परत आले. त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली. ते हेच वरदान होते जे त्याचे काम करत होते. रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्याला आले. तेव्हा त्यांनी खूप वर्षापर्यंत अयोध्येवर राज्य केले. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये काळ आला आणि त्याने भगवान श्रीरामांना विचारले की एका शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणं कोणीही ऐकू नये आणि कोणी जर ते बोलणं ऐकलं तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल. मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकांबरोबर बोलू लागले आणि त्यांना पहारेकरी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणाला उभे केले आणि त्यावेळी तिथे दुर्वासा ऋषी आले. त्यांनी भगवान श्रीरामांना भेटायचे होते. लक्ष्मणने खूप वेळा त्यांना थांबवले, पण दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशाचा नष्ट करतील. अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तिथे पोहोचले. लक्ष्मणाला तेथे पाहून यमदेवताला राग आला. लक्ष्मण तिथे पोहोचताच यम अंतर्धान पावले. त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागला. त्यानंतर लक्ष्मणाने देह त्याग केला. जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोराजोरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली, माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले, आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामांचे नेहमी पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्यावासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणने त्यांच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देह त्याग केला. हे तर माझ्या पतीने धर्माचेच पालन केले आहे. आणि असे म्हणत ती जोराजोरात हसत उर्मिलेने देहाचा त्याग केला. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, स्वामी भक्ती कशी असावी?
अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी बरेच जण स्वामी भक्त किंवा स्वामी सेवेकरी आहोत. स्वामी सेवेकरी म्हटलं म्हणजे स्वामी त्यांची प्रत्येक संकटात मदत करत असतात, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देत नसतात आणि आलेच तर त्या संकटांना सामना करण्याचं बळ स्वामी स्वतः देत असतात. तर स्वामी भक्तांनो, या ठिकाणी आपण स्वामीकरी म्हणजेच त्यांची भक्ती, परंतु ही भक्ती सेवेकरी करतो ती स्वामींना प्रिय आहे का? स्वामींना कुठल्या प्रकारची भक्ती प्रिय असते ते आपण पाहू. एका गुरुकडे अनेक शिष्य मंडळी होती. ती आपापल्या परीने श्री गुरूंची सेवा करत असत. त्यामध्ये एक श्याम नावाचा शिष्य होता. तो दररोज दूर जंगलात जाऊन सुवासिक फुले आणून ती श्रींच्या चरणी वाहत असे. एके दिवशी त्याने आणलेल्या फुलांपैकी एक फुलाचा सुवास गुरूंना भारी आवडला. त्यांनी त्याचं भरभरून कौतुक केलं आणि त्याला आपल्या जवळ बसवून घेतलं. दुसऱ्या दिवशी सर्व सेवेकरी पहाटे उठून ती फुलं शोधायला निघाली. प्रत्येक जण धावत होता, आधी मला मिळाली, आधी मला मिळावी म्हणून. सगळ्यांना भरपूर फुलं मिळाली आणि त्यांनी ती आणली देखील. त्या सर्वांनी सगळी फुलं एकत्रित करून गुरुच्या मार्गावरून आसनांवर बसण्यात येतात तिथे फुलांचा गालिचा तयार केला. परंतु श्री गुरूंनी तो मार्ग बदलून दुसऱ्या मार्गाने येऊन आसनस्थ झाले. श्यामने वाहिलेल्या फुलांचा सुगंध घेऊन आनंद भरित होऊन ती फुले शेजारी असलेल्या श्री विष्णूंच्या मूर्तीवर तिथूनच वाहिली आणि श्यामच्या मस्तकावर वरद हस्त ठेविला. एका सेवेकऱ्यानं न राहून गुरूंना विचारले, आपण आम्ही तयार केलेल्या गालिच्यावरून का नाहीत आलात गुरुजी? या प्रश्नावर श्री गुरु म्हणाले, त्या गालिच्यावरील फुलातून मला हेवादेव्याचा, चढाओढीचा, ईर्षेचा सुवासच अधिक येत होता आणि श्यामने वाहिलेल्या फुलातून मला भक्तीचा, श्रद्धेचा सुवास येत होता. त्याला माझ्या ध्यासाशिवाय दुसरं काहीही सुचत नाही. केवळ गुरुचरणावर आपली सेवा घडावी इतकाच त्याचा उद्देश आहे. म्हणून मला त्याने आणलेली फुलं अधिक आवडली. फुलं जशी मोगरा, सुगंधी गुलाब पाहून चित्त आकर्षित होतात, सगळी फुलं एकापेक्षा एक, तसेच गुरुजवळ सेवेकरीही. गुलाबाची जागा मोगरा घेत नाही, तो त्याच्या जागेवर. तसेच श्री गुरुचरणी आपापल्या आपापल्या अशा भावना, श्रद्धा असते आणि त्या भक्तिभावाने तो गुरूंना भजत असतो. प्रत्येक जण गुरुला प्रिय असतो, पण एकमेकांना चढाओढ न करता आपली आपण सेवा निसंकुचित मनाने करायला हवी. अशी सेवा मला फार आवडते. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांच्या चरणी निशंक सोपवा, त्यांच्या चरणावरती आपले मस्तक ठेवा आणि आपले कर्म तुम्ही चांगले करत राहा. कर्म चांगले असतील तर स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाहीत. आजचा swami sandesh जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील तुम्ही टाईप करा. मी स्वामींचा सच्चा भक्त, देवा मी तुमचा लाडका भक्त आहे, मला तुमच्या चरणापाशी राहू द्या, असे तुम्ही टाईप देखील करा. आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा, चिंतनात राहा, कारण महाराजांची केलेली भक्ती ही कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Jai Jai Swami Samarth Maharaj, Shri Swami Samarth.